कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरीतून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. परदेशात आकर्षक पगाराच्या नोकरीची आमिष दाखवून एका कुटुंबाची तब्बल 21 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आलेली आहे. या प्रकरणी रत्नागिरी शहर पोलीस ठाण्यात एका अज्ञात महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. आयेशाबी इम्रान टेमकर या कीर्तीनगर येथील रहिवासी महिलेने दिलेल्या फिर्यादीनुसार ही फसवणूक गेल्या काही महिन्यांपासून सुरू होती. आरोपी महिलेने आयेशाबी यांच्या भावासहित अनेक नातेवाईक आणि ओळखीच्या लोकांना परदेशात चांगल्या नोकरीची बतावणी केली. या नोकरीच्या नावाखाली आरोपीने रोख तसेच ऑनलाईन माध्यमातून मोठी रक्कम घेतली. एवढंच नाही तर विविध प्रवासाच्या खर्चापोटीही पीडितांकडून पैसे उकळण्यात आले. अखेर फसवणूक झाल्याचे लक्षात येताच आयेशाबी टेमकर यांनी तात्काळ पोलिसात धाव घेतली. रत्नागिरी शहर पोलिसांनी या गंभीर प्रकरणाची दखल घेत गुन्हा दाखल केलेला आहे. परदेशातील नोकरीच्या आमिषाने लाखोंची फसवणूक झाल्याने रत्नागिरी शहरात एकच खळबळ उडाली आहे. पोलीस सध्या अज्ञात आरोपी महिलेचा कसून शोध घेत आहेत. नागरिकांनी अशा प्रकारच्या आमिषांना बळी पडू नये असे आवाहन रत्नागिरी पोलिसांनी केलेले आहे.